आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. करमाळ्याच्या वैभवात तुळशी वृंदावन भर घालणार केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव. ज्येष्ठ पत्रकार नरसिंह मनोहरपंत चिवटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करमाळा शहरात उभा राहिलेल्या तुळशी वृंदावन शहराच्या वैभवात भर घालणारा असून या माध्यमातून हिंदू संस्कृती जपण्याचं काम शिवसेना करत आहे याचा मला अभिमान आहे, असं मत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केले. तुळशी वृंदावनाचं उद्घाटन नामदार प्रतापराव जाधव यांच्या सौभाग्यवतींसह दाम्पत्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नामदार भरत शेठ गोगावले, माजी आमदार बच्चू कडू, माजी आमदार जयवंतराव जगताप, मराठा समन्वयक संभाजीनगर विनोद पाटील, इतिहास संशोधक व छावा कादंबरीचे लेखक विश्वासराव पाटील, गोंदियाचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे, शिवसेना उपनेते आनंद भरोसे, युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य बाजीराव चव्हाण, पुणे येथील उद्योगपती सागर रुकारी, शिवचरित्रकार यशवंतराव गोसावी, शिवसेनेचे महेश साठे, संजय कोकाटे, चरण चौरे, प्रियंका पराडे पाटील, आरती बसवंती, संभाजीनगरचे जिल्हाप्रमुख जंजबळ, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा जंजाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित स्वागत विलासदादा चिवटे, नागनाथ चिवटे, अनिल चिवटे, राजेंद्र चिवटे, दीपक चिवटे पाटणे, जयराम चिवटे, जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी केले. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे म्हणाले की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादानं करमाळाच्या शहरात तुळशी वृंदावन उभा करण्यात आलं आहे. यापुढील काळात शहराच्या देवीचा माळ रस्त्यावर भव्य शिवसृष्टी, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट दर्शन, धर्मवीर संभाजी राजांचं जीवनचरित्र आधारित शिल्प उभा करण्यात येणार आहे. या रस्त्याच्या मधोमध दुभाजक स्ट्रीट लाईट व वृक्षारोपण करण्यात येणार आहे. करमाळा शहरातील हा महत्त्वाचा रस्ता सुशोभीकरण करण्यासाठी माजी आमदार जयंतराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करत असल्याचं सांगितलंय. करमाळ्यात उभा राहिलेले तुळशी वृंदावन अत्यंत कलात्मक व तुळशीच्या धर्माचं महत्त्व पटवून देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक प्रत्येक तालुक्यात एक तुळशी वृंदावन उभा करा अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करणार असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी सांगितलंय.